अहो उभे राहिले काय तुम्ही आ
हा मग कवर बसत आता बसून बसून खायची पंचायत झाली ना
याला म्हणते डोकं
अहो पण नाही नाही डोकं लय
कस काय डोकं
नाही नाही.
भारी पण चिन्ह हे बोकड्याच आहे माऊली भाऊ जे आवडत त्याच का
आहा.
अहो, ते डोक्यात आ अहो आटके झालं हा.
या बा लोकांपेक्षा हटके काहीतरी वेगळं करायचं आपल्याला हा माणूसच वेगळा आहे का नाही लहानपणापासून आहे का नाही?
हा माणूस वेगळा आता आता हे बोकड्याला चिन्ह आणायचं
लोकांपेक्षा वेगळं काम करायचं काहीतरी. हा विषयच नाही.
अहो
अहो म्या काय डोकं चालवलं म्या म्हणलं हे दुसरं अमक तमक निर्जीव ठेवण्यापेक्षा लोक आकर्षित कशाकडे होते आणि हे विचार करीत बसलो बसलो मग आधी सासूबाईंनी बाटलीचं सांगितलं म्हणलं ते नको त्याने थोडं वेगळं हे होतं म्हणलं बोकड्या बरं आहे ना
हा हम्म बाटलीच नको नाही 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 हा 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 डायरेक्ट
हा
आवडत सगळ्यांना आवडत पण मग ते मन असं जशी आवडलं पाहिजे चिन्ह
बोकड्या. हा. हा नाही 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 भारी काम केलं
ते आहे बरोबर आहे
माणूस तर आहेच आवडीचा जनतेच्या आता तुम्हाला सांगतो अख्ख्या भारताचं कल्याण करून टाकीन
हा.
भारताचं कल्याण करीन
भारताचं
भारतात नाही हो.
तुम्ही पंतप्रधान होणार आहे काय
अरे बाय, आमदार आमदार
मग आमदार मग भारताचं कसं काय कल्याण करतात?
अहो मग भारताचं कल्याण अख्ख्या म्हणल्यावर
अरे सांगत जाय ना बोलत जाय ना काय तालुका तालुक्याचं कल्याण हो- करून टाकीन हा.
अहो तालुक्याचं म्हणा ना तालुक्याचं तालुक्याचं
तालुक्याचं म्हणा ना तुम्ही अख्ख्या भारताचं म्हणले होते
आ बाबा काय तुम्ही फक्त एकदा निवडून द्या तुम्ही माझा प्रचार करा चला तुम्हाला
फक्त निवडून द्या लय कल्याण करणार ते अहो हा साहेब लय चांगले
प्रचार करणार.
सांग हा.
बरं का.